तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना. तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना. कपट, कर्म, चोरी, बेईमानी और हिंसा.
आपल्या कोणत्याही शालेय उपयोगासाठी एक कपाट या ठिकाणी आदरणीय आपल्या शाळेतील जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री गणेश लक्ष्मण राऊत सर यांच्याकडून आपल्याला हे या ठिकाणी आपल्या शाळेसाठी गिफ्ट दिसतंय. तर सरांचा वाढदिवस हा 25 तारखेला आहे आणि 25ला सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही हजर असणार नाही, म्हणून काल योगा सरांची निवडणूक ड्युटी होती तेव्हा त्यांनी तिथं ही वस्तू घेतली आणि आपल्या शाळेत आणलेली आहे. तर सरांचं कार्य म्हणजे ज्याही शाळेत जातील त्याही त्या शाळेचं नंदनवन केल्याशिवाय ते राहणार नाही, कारण तो त्यांचा हातखंडा आहे, त्यांना त्या कामामध्ये आवड आहे. मग त्यासाठी कितीही मेहनत, कितीही प्रयत्न करायला लागले तरी ते मागे हटणार नाहीत. म्हणून मी त्यांना म्हणतो की मिस्टर 24 our. Mister 24 hour म्हणजे काय? 24 तास गर्क असतात ते. झोपलेले जरी असतील तरी शाळेचा, मुलांचा सगळा त्यांच्या डोक्यात सतत विचार असतो. कुठेही गेले असतील तरी त्यांचा फोन मात्र शाळेसाठी, आपल्या मुलांसाठी नेहमी चालू असतो. असं व्यक्तिमत्व, असं उमदं व्यक्तिमत्व आपल्या गावासाठी, आपल्या शाळेसाठी एक गौरवाची, अभिमानाची बाब आहे. कारण त्यांच्या या पवित्र कार्यानं जे त्यांनी वझर या गावामध्ये, डोंगराळ भागामध्ये, त्या डोंगराळ भागामध्ये त्या वझरला अतिशय निसर्गरम्य आणि एक नंदनवन त्या शाळेचं केलेलं आहे. म्हणून त्या वझर शाळेचं या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव झालेलं आहे. वझर शाळेत ती शाळा आयसो झालेली आहे, आपली शाळासुद्धा आयसो झालेली आहे. त्याच प्रकारे त्याच पावलावर पाहून आपल्या या कदमापूर शाळेसाठी त्यांचं कार्य हे आता चालू आहे. त्यांचं योगदान आपण या एका वर्षामध्ये पाहिलं. आपल्या वर्ग पहिलीतले मुलं चुनचुनीत झाले, कलदारसारखे चणचण वाजत आहेत. का वाजत आहेत? त्याचं कारण आहे, जसं आपलं व्यक्तिमत्व असते तसं ते आपण काय करतो, ते आपण दुसऱ्यात उतरवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या शाळेत त्यांचं येणं आणि आपल्या गावासाठी त्यांचं योगदान मिळणं हे आपल्यासाठी खूप अशी भयंकर अशी अभिमानाची बाब आहे. मग ते कोणताही सामाजिक उपक्रम असो, आपला गॅदरिंग असो किंवा आपलं कोणतंही प्रभात फेरी असो किंवा कोणत्याही गावातून कोणताही सामाजिक उपक्रम असो, त्याच्यामध्ये हिरारीनं सहभाग त्यांचा असणार म्हणजे असणार. तिथं त्यांना ना कंटाळा ना थकवा कधीच त्यांच्या चेहऱ्यावर दिसणार नाही, त्यांच्या कार्यात दिसणार नाही, त्यांच्या कृतीत दिसणार नाही. असे Ganesh Raut सर यांचा वाढदिवस 25 तारखेला आहे, परंतु तो वाढदिवस आपण एक ॲडव्हान्स पद्धतीनं आजच आपल्याला घ्यायचा आहे. कारण त्यानंतर आम्ही सगळेजण म्हणजे जवळपास फक्त दोघंजण इथं असतील, आपले आदरणीय बायदनी सर आणि राऊत सर, आम्ही 8 जण मात्र इथं उपस्थित असणार नाही. म्हणून त्यांचा वाढदिवस आपल्याला अतिशय आनंददायी पद्धतीनं असेल कमी मुलांमध्ये तरीसुद्धा आपल्या चांगल्या उत्साहानं त्यांचा वाढदिवस आपल्याला या ठिकाणी साजरा करायचा आहे. तर मी सन्मान्य राऊत सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. तर आपल्या गावचे सन्मान्य सरपंच आदरणीय पवन भाऊ पवार, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे आपले अध्यक्ष सन्माननीय आसिफ भाऊ, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आधार वड, मी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचं यथोचित एक स्वागत बुके देऊन त्यांना भरभरून इथून पुढे त्यांच्या हो हो तसेच रविदास भाऊ गवाळे, त्याच्यानंतर आपले सतीश भाऊ, या सर्वांच्या हस्ते या आपल्या आदरणीय Ganesh Raut सरांचं यथोचित एक बुके देऊन आणि त्यांच्या हातून अशीच ही शिक्षणाची गंगा ज्याही गावात जातील त्या गावात अशी त्यांच्या हातून वाहत राहो, विद्यार्थ्यांसाठी ते अविरत त्यांचं कार्य पुढे चालत राहो, त्या ठिकाणी आपली मनोकामना करेल.
सतीश भगत.
तर मी राऊत सरांना विनंती करतो आणि मान्यवरांना सगळ्यांना विनंती करतो की आदरणीय राऊत सरांचं यथोचित या ठिकाणी त्यांचं स्वागत करू.
विद्यार्थी प्रिय राज्य पुरस्कार प्राप्त या ठिकाणी ते व्हावेत ह्या अशा प्रकारच्या शुभेच्छा मी माझ्या सुरुवातीलाच या ठिकाणी श्री राऊत सर यांना देऊ इच्छितो. विद्यार्थी प्रिय आपल्याला का म्हणायला या ठिकाणी आवडेल, जेव्हा आपण पाहतो की इयत्ता पहिलीचा जो वर्ग आहे, आईच्या कुशीतून ते नेमके विद्यार्थी आपल्या या शाळेमध्ये आलेले असतात आणि आईजवळ त्यांना खूप सारं प्रेम मिळते. आणि मग पहिल्या वर्गामध्ये आल्यानंतर जर का पहिल्या वर्गाच्या गुरुजींकडून त्या प्रेमामध्ये जर का कमी पडली तर मग मात्र विद्यार्थी काय करतात आपल्या या शाळेला मग ते या ठिकाणी दांड्या मारण्याचं काम करताना आपल्याला दिसून येतात. परंतु मी पाहिलं वर्षभर जेव्हा मी उपस्थिती घेत होतो त्यावेळेला पहिल्या दिवसापासून ते आता आपली परीक्षा होईपर्यंत सर्वात जास्त उपस्थिती ही इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी, त्यानंतर इयत्ता पाचवी या तीन वर्गांची मला दिसून आली. बाकी वर्गामध्ये मात्र बरेच विद्यार्थी गैरहजर दिसून आले. त्यामध्ये आपण पहिल्या वर्गाचा विचार करूया की ते जर नियमित शाळेमध्ये येत होते म्हणजे पर्यायाने आईसारखं प्रेम या ठिकाणी आपले जे राऊत सर आहेत यांनी केलेलं आहे. म्हणजे आई बनून जर का आपण त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर नक्कीच ते विद्यार्थी चांगल्या गतीने शिकल्याशिवाय राहत नाही आणि ती गती आपल्याला इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येते. आज पहा, आता आपला परिपाठ जेव्हा सुरू होता त्यावेळेला सहज एका विद्यार्थिनीला मी विचारलं की तुझे पाढे कितीपर्यंत पाठ आहेत, तर पहिल्या वर्गामध्ये पाढे अपेक्षितच नाही, परंतु ती विद्यार्थिनी सांगते 27 पर्यंत. कितीपर्यंत? 27 पर्यंत. आणि हे का घडते आहे माहिती आहे का, की आपले जे राऊत सर आहेत त्यांनी जो वर्गाचा ग्रुप केलेला आहे, मग मला सुद्धा आमचे काही शासकीय जे ग्रुप आहेत त्यावर येणारे जे पत्रक आहेत ते पाहायचे असतात, त्यामुळे मग मी बराच वेळ रात्रीला असा जागा असतो. तर मला असं दिसून येते की ते 11 वाजेपर्यंत सुद्धा त्या ग्रुपवर काही ना काही ते अभ्यास देत असतात, पालकांना सांगत असतात. म्हणजे पहा त्यांची जी तळमळ आहे ती त्यामधून आपल्याला दिसून येते की माझ्या वर्गातील 100% विद्यार्थी हे प्रगत झाले पाहिजेत, त्याकरता त्यांचं काम आपल्याला दिसून येते. पहा त्या वर्गामध्ये ते दोन्ही वर्ग जे आहेत तर ते कसे केलेले आहेत, खूप छान सजवलेले आहेत आणि लहान मुलांना तेच आवडते, त्याचं आकर्षण असते आणि शाळा ही आकर्षित करणारीच असावी. म्हणजे विद्यार्थ्यांचे जे पाय आहेत तर हे काय झाले पाहिजेत, शाळेकडे ओढल्या गेले पाहिजेत, अशा प्रकारचं वातावरण शाळेमध्ये असावं आणि ते आपल्याला या ठिकाणी आपल्या पूर्ण शाळेमध्येच दिसून येते. तर जे आपले राऊत सर आहेत तर मी नेहमी करता याआधी जेव्हा ते ओझरला होते त्यावेळेला मी त्यांना साने गुरुजी म्हणून संबोधायचो की खरंच फक्त विद्यार्थ्यांचाच विचार त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी करता, म्हणजे त्या ओझरला होते तेव्हापासूनही त्यांचे जे व्हिडिओ आहेत, मार्गदर्शन आहे, तर हे सतत त्यांचं चाललेलं असायचं आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रत्यक्ष ते आता मला अनुभवायला मिळतं की नाही, त्या व्हिडिओमध्ये आणि प्रत्यक्ष कामामध्ये ससूभरही फरक नाही. जीव ओतून ते या ठिकाणी काम करतात. अशाच प्रकारची चांगली सेवा त्यांच्याकडून यापुढे सुद्धा घडत राहो. वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा त्यांना मी माझ्याकडून आपला जो पूर्ण परिवार आहे, कदमापूर शाळेतील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि याला जोडलेला जो पालक वर्ग आहे, या सर्वांकडून मी त्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा की त्यांना जिल्हा पुरस्कार मिळालेलाच आहे, त्यांना यानंतर राज्य पुरस्कार सुद्धा लवकरात लवकर प्राप्त हो अशा सदिच्छा या वाढदिवसानिमित्त मी यांना देतो.
शिक्षक तसेच आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आपले सर्वांचे आवडते राऊत सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला त्यांनी शाळेसाठी उपयोगी अशी भेटवस्तू आपल्याला दिली, त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीनं तसेच आपल्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो. राऊत सरांची जी तळमळ शाळेविषयी आहे हे आपण सर्वांनी एका वर्षात बघितली. ज्याप्रमाणे घटे सरांनी सांगितले की बा ते 24 तास आपल्यासाठी उपलब्ध असतात, मी तर म्हणेल की ते 24/7
24/7 बरोबर, 24/7 म्हणजे
असा विषय आहे त्यांचा की कोणत्या सुट्टीच्या दिवशी जर महत्त्वाचं काम आलं तर ते कोणत्याही गोष्टीला न चुकता आणि न म्हणता आपल्या स्वतःच्या आवडीनं ते हजर राहतात आणि त्यांचा जी तळमळ शाळेसाठी आहे ते पाहून आम्ही सर्व कदमापूरवासी भारावून गेलेलो आहे. कारण असे शिक्षक आम्हाला भेटणं म्हणजे हे सौभाग्याचं एक लक्षण आहे आणि अशा सरांचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. त्याबद्दल सरांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना दीर्घायुष्य लाभो ही श्री संत गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो व सरांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सुद्धा सरांना एक त्यांच्या वाणीतून, त्यांच्या अमृततुल्य वाणीतून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी व्यक्त व्हावं.
तर पहा बालमित्रांनो, आज आपले सर्वांचे आवडते शिक्षक आदरणीय गणेशजी राऊत सर यांचा वाढदिवस 25 तारखेला आहे. परंतु सरांनी सांगितलं की काय 25-26 तारखेला आम्हाला इलेक्शन ड्युटी आहे नाही का, आणि सर्व शिक्षक आम्ही जवळपास या ठिकाणी नसणार आहे. आणि हा एक आज सुवर्णयोग आहे की त्या ठिकाणी आज आदरणीय गावचे सरपंच पवनभाऊ पवार, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय आसिफ भाऊ, रविदास भाऊ, सतीश भाऊ तसेच सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वांनी या ठिकाणी सरांनी जी शाळेला भेट दिलेली आहे त्या भेटीचा स्वीकारसुद्धा या ठिकाणी सर्वांनी केलेला आहे. तर या ठिकाणी आदरणीय Ganesh Raut सरांपासून पहा, एक काळ असा होता, मी शेगावमध्ये होतो आणि सर कुठं होते? खामगावला. आणि राऊत बंधू राऊत बंधू म्हणत, पण या दोघांचे चेहरे असे मिळते जुळते, नेमका गणेश कोणता सुरेश कोणता आम्हाला काही त्या ठिकाणी तेच लागायचं नाही. असं चाललं जोपर्यंत मी शेगावमध्ये तोपर्यंत असं चाललं. हा बा राऊत बंधू कधी भेटले यायले सुरेश म्हणू, त्याले गणेश म्हणू, त्याले गणेश म्हणू, यायले सुरेश म्हणू. आणि असे हे पहा राऊत बंधू, आपल्याला माहीत आहे विमानाचा शोध कोण लावला? राईट बंधू. आणि हे सुद्धा शोध लावणारेच माणसं आहेत नाही का. यांनी काय माहिती आहे का, शिक्षण क्षेत्रामध्ये विविध गोष्टी ज्या आहेत, नवीन गोष्टी, त्या गोष्टी काय त्यांचा अवलंब केला. त्यांना राऊत बंधू नाही राईट बंधू सुद्धा म्हणतात त्यांना. काय म्हणतात? बंधू आहेत. बघा आता बघा असे शिक्षक खूप आहेत, म्हणजे जे दोघंही भाऊ सर्व्हिसमध्ये आहेत. आपल्या खामगावमध्ये सुद्धा असे उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील, परंतु हे दोघं वेगळेच आहेत. कसे तुम्हाला सांगतो मी. आता आमचं काल ट्रेनिंग होतं खामगावला, हे दोघं भाऊ एकत्र आले म्हणजे ते एकत्र झाले, ते काही कोणाला सोडत नाही. मग पहा, ते ट्रेनिंगमध्ये जरी असले ते एका ठिकाणी बसतील, कुठं काही करायचं असलं ते एकत्रच करतील. हां, आता काय झालं समजा, हा योगायोग असते बदल्यांचा, कोणी कुठं जाते कोणी कुठं जाते. आता हे आले कदमापूरला, ते गेले घारोळला. थोडीशी काय झाली त्यांची तुटाफूट झाली, परंतु एवढं असून सुद्धा त्यांचे विचार काय आहेत ते एक आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या दोघां भावाजवळून शिकण्यासारखी एक गोष्ट आहे, त्यांचं बंधुप्रेम खूप छान आहे. बघा, वाखाणण्यासारखं बंधुप्रेम आहे त्यांचं. म्हणजे असं देखावा नाही बरं किंवा चला बा दोन भाऊ चालले आणि व्यवस्थित बोलून राहिले असं नाही आहे. ते कुठेही भेटो, ते एकामेकाची भेट घेतल्याशिवाय राहत नाही.
बोलो.
म्हणजे इतकं व्यक्तिमत्व त्यांचं कसं आहे, म्हणजे आपण जे म्हणतो बोले तैसा चालले त्याची वंदावी पाऊले, तसं आहे त्यांचं. तुम्हाला माहिती सगळ्यांना. आता तुम्ही सुद्धा आपण त्यांच्या वाढदिवशी काही गोष्टी आपण या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जीवनासाठी घेऊया. त्या कशा पहा, तुम्ही भाऊ भाऊ राहता ना, कोणी तिसऱ्या वर्गात असेल कोणी पाचवीत असेल नाही का, प्रत्येकाच्या घरात एक वातावरण आहे पहा, प्रत्येकाच्या 110% आहे. भावाभावाची भांडणं होतात, बहिणी बहिणीचे भांडणं होतात नाही का, आणि शिवीगाळ त्या ठिकाणी होते, काहीतरी म्हणजे वेगळंच काहीतरी होते. परंतु हे त्याला अपवाद आहे, मला नाही वाटत समजा, कारण कसं असते, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. ते आता जसे वागतात तसे लहानपणी सुद्धा वागत असतीलच, त्यात काही शंकाच नाही आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा, पण ते एकामेकाचा विचार घेतात बघा. म्हणजे हे मोठे आहेत ते लहान आहेत, पण लहाना म्हणते की मोठा म्हणते की हा मोठा आहे, लहानाला मोठा म्हणतो. म्हणजे काय करतात ते एकामेकाला काय करतात, प्रेरणा देतात. हे सर कधीच म्हणत नाहीत की बा तो लहान आहे, ते काय म्हणतात तो मोठा आहे माझ्यापेक्षा. आणि काय माहिती आहे का, तुम्ही रामायण पाहिलं नाही का, त्याच्यामध्ये दोन बंधुप्रेम आपल्याला दिसते. कोणतं काय नाव त्यांचे?
राम आणि लक्ष्मण. बघा, तुम्हाला माहीत आहे की जेव्हा राम वनवासाला निघाले तेव्हा एक घटना अशी होते की त्या ठिकाणी लक्ष्मण म्हणतो की मला सुद्धा दादांसोबत जायचं आहे. तेव्हा सर्वजण काय म्हणतात, तू काही ताण घेऊ नको. हे रामसुद्धा काय म्हणतो, तू काही ताण घेऊ नको, आम्ही आमचं काम करतो. बघा, लक्ष्मणासुद्धा लग्न झालेलं असते त्या ठिकाणी आणि तो त्या पत्नीचा विचारसुद्धा करत नाही की आता हिचं काय होणार आहे. तो म्हणतो नाही, माझा जन्म कोणासाठी झालेला आहे, रामासाठी झालेला आहे आणि मी रामाच्या सेवेतच माझं सर्वस्व जे आहे ते अर्पण करणार. रामाला 4 भाऊ होते माहिती आहे, चौघ भाऊ होते ना ते, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, नाही का. परंतु राम आणि लक्ष्मणाचं एवढं काही प्रेम होतं की ते आपल्याला बंधुप्रेम जे म्हणतात ते आपण कुठून घेतो, रामायणामधून घेतो. प्रत्येक गोष्ट आपण रामायण म्हणजे ज्या काही आपले महाकाव्य आहेत त्या काव्यामधून आपण आदर्श गोष्टी घेता आलेलो बाबा. आदर्श पत्नी सीतेसारखी असावी, आदर्श पिता दशरथासारखा, नाही का, आदर्श पुत्र रामासारखा असावा, नाही का. हे सर्व काय आहेत आपलं आयडिओलॉजी, आपली आदर्शवाद आहे आपला, की आपण आदर्श कोणाकडून घ्यायचे, नाही का. परंतु तो आदर्श जर आपल्याला त्या काळापासून तर आतापर्यंत किती वर्षाचा गॅप झालेला माहिती आहे का? असं म्हणतात 5000 वर्षापूर्वी रामायण महाभारत घडलेला, त्याच्यात आता 2000 वर्ष झाले, म्हणजे 7000 वर्ष झाले त्या गोष्टीला, नाही का. 7000 वर्षापूर्वी जे काही घडलं त्याच्याही पेक्षा मी तर म्हणतो चांगल्या पटीनं आज आपल्याला राऊत बंधूंच्या घरामध्ये पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे, आपण सरांच्या वडिलांचा वाढदिवस साजरा केला होता, नाही का. त्यांचे वडीलसुद्धा भागच आहे. आणि ह्या गोष्टी एकमेकावर डिपेंड असतात, नाही का. मग त्यांचं जे घर आहे, जे आपण जे रामायणामध्ये जे पाहतो, आपण रामाचं जे घर पाहतो ना आपण, मग त्यातल्यामध्ये जे काही आदर्श आहेत, म्हणजे आदर्शच सगळे, आदर्श पिता, आदर्श पत्नी, आदर्श पुत्र, आदर्श सगळं सगळं आदर्श, ते जसंच तसं आपल्याला राऊत सरांच्या घरामध्ये पाहायला मिळते. तर सरांविषयी जर आता आपण पाहतो, आता वर्गामध्ये सुद्धा काय करतात सर, एक वेळ 11 वाजता वर्गामध्ये गेले की 5 वाजेपर्यंत टेन्शन नाही, कारण विद्यार्थी विकास हेच त्यांचं अंतिम ध्येय असते. आणि सर पुष्कळ वेळा सांगतात सर आपल्याला की रात्री सुद्धा काय असतं त्यांच्याकडे, ते विद्यार्थ्यांसाठीच ते काम करत असतात. म्हणजे आता या ठिकाणी आदरणीय पवनभाऊ पवार यांनी सांगितलं 24/7. तुम्ही जर समजा एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेले तर ती 24/7 सुविधा, नाही का, तर अशी सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. हे आपल्या सर्व कदमापूरवासियांचं काय, तुमचं विद्यार्थ्यांचं सुद्धा या ठिकाणी काय मी भाग्य समजतो. तर सरांविषयी जर आपण बोलायला गेलो, कारण जवळपास समजा आता तर आम्ही समजा एका शाळेवर आहे, पण यापूर्वी तर काही आम्ही एका शाळेवर नव्हतो, परंतु आम्ही एकामेकाविषयी काय ऐकलेलं होतं.
सौरभ, सौरभ.
मी शेगावमध्ये असताना सुद्धा सरांविषयी ऐकलेलं होतं. तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट ही विद्यार्थी हिताचीच केलेली आहे आणि निश्चितपणे त्यातून विद्यार्थी हित त्या ठिकाणी साध्य झालेलं आहे. तर असे हे आपले आदरणीय Ganesh Raut सर यांना आज हनुमान जयंती आहे. बघा, हनुमंताचा श्लोक आहे, काय माहिती आहे का? मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. तर अशा प्रकारचं आपलं एक सकारात्मक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय Ganesh Raut सर. आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीसारखं बुद्धिमताम वरिष्ठम, त्यांची जी बुद्धी आहे ती अजून वृद्धिंगत हो दिवसानुदिवस आणि त्यांचा जो वेग आहे कार्य करण्याचा तो वाऱ्यापेक्षाही जास्त हो, अशा प्रकारे या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.